विधान परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोन्ग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे आमदार अरुण जगताप विजयी झाले आहेत. त्यांनी 66 मतांनी युतीचे शशिकांत गाडे यांचा पराभव केला. जगताप समर्थकांनी फटाके उडवून गुलाल उधळून जल्लोष व्यक्त केला.
नगर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून द्यावयाच्या जागेसाठी निवडणूक मतमोजणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आणि या मतदारसंघातील विद्यमान आमदार अरुण जगताप हे पहिल्या फेरीत विजयासाठीच्या प्रथम पसंतीच्या निर्धारित मतांचा कोटा पूर्ण करून विजयी झाले. त्यांना एकूण 243 मतं मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेनेचे प्राध्यापक शशिकांत गाडे यांना 177 मतं मिळाली. विधान परिषदेसाठी रविवारी झालेल्या मतदानाची मतमोजणी बुधवारी सकाळी 8 वाजता सैनिक कल्याण केंद्रात सुरू झाली. महासैनिक लॉन इथं निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्या उपस्थितीत या मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणी केंद्रावर काँग्रेस आघाडी आणि युतीच्या कार्यकर्त्यांनी निकाल ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मतमोजणीच्या प्रारंभापासूनच आमदार जगताप यांनी घेतलेली आघाडी कायम करत सेनेचे प्राध्यापक शशिकांत गाडे यांचा त्यांनी पराभव केला. रविवारी जिल्ह्यातील एकूण 429 पैकी 428 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. आमदार जगताप, प्राध्यापक शशिकांत गाडे, जयंत ससाणे, मच्छिंद्र सुपेकर अशी एकूण 4 नावं मतपत्रिकेवर होती. त्यापैकी आमदार जगताप यांना 243 तर प्राध्यापक शशिकांत गाडे यांना 177 मतं मिळाली. जयंत ससाणे यांना 1 मत मिळालं असून मच्छिंद्र सुपेकर यांना 0 मतं मिळाली. एकूण 7 मतं बाद असून 1 मत नोटाला पडलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेसचे अरुण जगताप यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. काँग्रेसचे जयंत ससाणे यांनीही आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला होता. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात ससाणे यांनी जगताप यांना पाठिंबा जाहीर केला होता. काँग्रेसमधील असंतुष्टांची मदत घेऊन निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीनं युतीची व्यूहरचना सुरू होती. त्यासाठी शिवसेनेचे राज्य मंत्रिमंडळातील सर्वश्री एकनाथ शिंदे, विजय शिवतारे, दीपक केसरकर, दादा भुसे, भाजपचे जिल्ह्याचे पालकमंत्री राम शिंदे हे जिल्ह्यात तळ ठोकून होते. परंतु दोन्ही काँग्रेसला छेद देण्यात त्यांना अपयश आल्याचं मतमोजणीच्या आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. मंत्र्यांच्या हजेरीमुळे निवडणूक रंगतदार बनल्याचं चित्र होतं, परंतु युतीची मतांची आकडेवारी पाहता मंत्र्यांची फिल्डिंग कुचकामी ठरली आहे.
प्रथमतः राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडी झाली. या आघाडीची जागा ही राष्ट्रवादीला सुटल्या कारणाने ही उमेदवारी मला भेटली. तर प्रथमतः मी राज्याचे दोन्ही पक्षाचे नेते आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, त्याचप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील, पिचडसाहेब असतील, ह्या राज्यातले संपूर्ण नेतेगण यांनी आघाडीचा धर्म सगळ्यांनी पाळला. तिथं मग बाळासाहेब थोरात असतील, राधाकृष्ण विखे, सर्व आमदार राष्ट्रवादीचे आलेले, काँग्रेसचे माजी आमदार, राष्ट्रवादीचे माजी आमदार, या सर्व मंडळींनी या निवडणुकीत प्रथमतः मी मतदारांचे आभार मानेन. मग त्यात महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, सर्व तालुका पंचायत समिती सभापती या सर्वांना मनापासून मी धन्यवाद देईन की गेली 6 वर्षे मी माझ्या कामाने समाधानी आहे. जिल्हाभर मी संपूर्ण जिल्ह्यात निधी देऊ शकलो, तर त्याचंच थोडं फळ म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि आपण सर्वजण पाहतच होतो आघाडीच्या घोळात मुंबईच्या जागेवरनं, मुंबईच्या जागेचा प्रॉब्लेम होता म्हणून जयंतरावला तिथं उमेदवारी भरायला सांगण्यात आली होती. मग तो तिढा सुटल्यानंतर तिथलेही जवळजवळ आघाडीचे सगळेच उमेदवार निवडून आलेले आहेत. सोलापूर असन, बुलढाणा, अमरावती, तिथलं कोल्हापूरला झालेत, मुंबईत आलेत, आपल्या इथलं सीट. तर हे सर्व जिल्ह्यातली जी नेतेगण आहेत त्यात मग आमदार वैभव पिचड असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, राहुल जगताप असतील, संग्राम जगताप असतील, त्याचप्रमाणे जे लहान मोठे कार्यकर्ते ज्यांनी तळमळीने प्रामाणिकपणे या निवडणुकीत सगळ्यांनी धावपळ केली आणि खऱ्या अर्थाने मी जर म्हणाल तर या सर्व माझे सहकारी मित्र कार्यकर्त्यांमुळे ह्या निवडणुकीत विजय झालेला आहे. तर मग आमचे सुभाषराव घोडके असतील, अनेक मंडळी नाव घेण्यासारखी तिकडं सगळे कार्यकर्ते आमचे जे पळत होते, तर शिवाजीराव नागोडे असतील, त्यांनी बी मोलाची भूमिका बजावली, राजेंद्र नागोडे असतील, दत्ता पानसरे असतील, सुजितजी झावरे असतील, अनेक मंडळी. आता मी बाकीचे कोणाची नावं घेत नाही, सगळ्यांनी माफ करावं. प्रत्येक लहान मोठा कार्यकर्ता आमचा या निवडणुकीत पळालेला आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, इकडं आदरणीय बाळासाहेब विखे पाटील असतील, यांनी बी ह्या मोठ्या नेत्या मंडळींनी स्वतः फोनद्वारे काही लोकांशी संपर्क साधला आणि या निवडणुकीत सहकार्य केलेलं आहे. म्हणून मी सर्व मतदार आणि माझे सर्व सहकारी कार्यकर्ते ह्या सर्वांनाच मनापासून, चंद्रशेखर भाऊ घुले असतील, भानुदासजी मुरकुटे असतील, तर असे सर्वच लहान मोठे कार्यकर्ते या निवडणुकीत राजेंद्र दादा पाच जगताप असतील, अशोकराव काळे असतील, आशुतोष काळे असतील, सुजयजी दादा विखे असतील, या सर्व मंडळींनी एक चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. स्वतः तिकडं मिटिंगा घेऊन प्रामुख्याने जयंतराव ससाणेंनी बी त्यांची भूमिका इतकी महत्त्वाची बजावलेली आहे. त्यात कुठेही त्यांनी म्हणजे आघाडीचा धर्म त्यांनी पाळला, त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे तिथेही म्हणजे कुठेही मला धोका असा प्रकार झाला नाही. बळजबरी आणि दुर्दैव हे वाटतं, आज राज्यात ही परिस्थिती असताना सत्तेवरचे सेनेचे 4-4 5-5 मंत्री या मतदारसंघात फिरत होते. काय मला काही कळलं नाही. म्हणजे याच्यावरून कळतं की दुष्काळात शेतकऱ्याच्या बाबतीत यांचं किती गांभीर्य हे याच्यातून लक्ष देतं.
ही म्हणजे मोठी आश्चर्यकारक घटना आहे.
त्यांना या विजयाने उत्तर मिळालं का?
या विजयाने त्यांना उत्तर मिळालेलंच आहे ना की तुम्ही दुष्काळाची परिस्थिती असताना तुम्ही एक मतदारसंघात एवढा वेळ घालवणं, वेगवेगळ्या पद्धतीचे मतदारांवरती दबाव आणणं, म्हणजे हा एक केविलवाणी प्रश्न आहे.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.